नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan farmमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, गावरान कोंबड्या आपल्या ज्या परसबागेत जेव्हा फिरतात तेव्हा बघा त्या त्यांच्या अंगाला जेव्हा खाज येते तेव्हा ते बघा ह्या आंब्याच्या तुटलेल्या फांदीच्या आपण खाली ते उकरड्या तयार केलेल्या आहे. उकरड्यामध्ये त्या ते कसे बघा अंग खाजवतात. त्यांचं नैसर्गिक त्या त्यांना लेवलला ते त्यांच्या अंगाला जेव्हा सुटसुळा वगैरे खाज किंवा त्यांना कीटक चावतात त्यावेळेस ते अशा पद्धतीने त्यांचे अंग खाजवून त्यांचं ते अंग अंगाला खाज येते. आपण जसं हाताने खाजवतो किंवा औषध पाणी करतो तसं ते त्यांचं हे औषध असतं. जे मातीमध्ये वगैरे त्यांना ते अंग खाजवून त्यांचे हातापायाला जे काही खाज येते ती ते दूर करतात. बघा त्यांना ते त्यांना त्यांची ती नैसर्गिक कला असते, त्यांच्या अंगी ती गुण असतात आणि अशा प्रकारे ते हे करतात. आपण हे उकिरडे तयार केलेलं आहे जेणेकरून त्यांना ते खत पण तयार होतं आणि त्या खतावर पाणी मारला मध्ये मध्ये की त्या उकिरड्यावर त्यांना ते किडमुंगी खायला मिळतात. आणि आपल्या ह्या परिसरात बाग परिसरामध्ये आपण काजू आंबे लावलेले आहेत, लिंबी लावलेले आहेत, चिकू लावलेले आहेत, केळी लावलेली आहेत. आणि कालच्या वादळामध्ये संध्याकाळच्या पंधरा मिनिटाच्या वादळामध्ये आपल्या आंब्याच्या दोन फांद्या, पायरी हापूस आंब्याच्या दोन फांद्या तुटून पडलेल्या आहेत. आपल्या हे होमस्टेसाठी आपण जे आपलं होम बांधलेलं आहे तिथे होमस्टेसाठी पर्यटक येऊ शकतात. कोणाला यायचं असेल तर त्यांनी आपला संपर्क करू शकता. आम्हाला स्टार्टिंगला आम्हाला आमच्या तिथे दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर द्या, आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. काय काजू वगैरे आहेत बघा. आणि अशा प्रकारे बघा हे कोंबड्या बघा, हे कोंबड्यांचं नैसर्गिक त्यांना कसं बघा एकदम जवळ बघूया आपण झूम करून. इथे हे दोन कोंबडे आहेत आणि इकडे चार पाच कोंबडे आहेत. बघा कशा प्रकारे ते बघा कसं बघा ते खातात पण त्यात किडामुंगी उकरून उकरून आणि त्यात त्यात अंग भासतायत पण. पण जेवढं आपल्याला मुक्त संचारपणे कुक्कुटपालन करता येईल त्यांना तेवढं खाद्य खर्च कमी आणि त्यांच्या नॅचरल त्यांचे हेल्थ आणि पौष्टिक चिकन आपल्याला आपण कस्टमरला देऊ शकतो. आणि गावरान कुक्कुटपालन अशा प्रकारे केलं तर खूप फायदा होऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर like share like share subscribe जरूर करा.